गोव्यातील पाणी शुद्ध आहे का? गोव्यातील पाणी आरोग्यदायी आहे का? गोव्यातील पाण्यात घातक जीवजंतू तर नाहीत ना? गोवा प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अहवालानं का वाढवली चिंता? गोवन वार्ताचे प्रतिनिधी पिनाक कल्लोळी यांनी दिलेला हा विशेष वृत्तांत. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या नियमानुसार दरवर्षी राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाला राज्यातील जलाशयांच्या आरोग्याची तपासणी करावी लागते. यामध्ये पाण्यात ऑक्सिजनचं आणि हायड्रोजनचं प्रमाण किती आहे, पाण्यात घातक जीवजंतूंचं प्रमाण किती आहे आणि पाण्याच्या प्रदूषणाची पातळी किती आहे याची तपासणी केली जाते. गोव्याच्या प्रदूषण नियंत्रण मंडळानं मार्च दोन हजार तेवीस ते एप्रिल दोन हजार चोवीस या एका वर्षाच्या कालावधीत पाण्याचं नेमकं आरोग्य कसं होतं याचा अहवाल नुकताच सादर केला आहे. या अहवालावर नजर टाकल्यास तुम्हालाही धक्का बसेल. चला जाणून घेऊया गोवन वार्ताचा हा विशेष वृत्तांत. गोव्यातील जलाशय किती शुद्ध आणि आरोग्यदायी आहेत याचा अभ्यास करण्यासाठी प्रदूषण नियंत्रण मंडळानं दरवर्षीप्रमाणे दोन हजार तेवीस चोवीस या वर्षातही अभ्यास केला. त्यासाठी मंडळानं एकशे पंधरा पाणथळ ठिकाणांहून पाण्याचे एक हजार दोनशे चौदा नमुने गोळा केले होते. यामध्ये नद्या, तलाव, खाड्या, झरे, धरणे, समुद्रकिनारे तसंच बोरवेल यांचा समावेश होता. यात प्रमुख नद्यांसह अन्य पाणथळ ठिकाणं बहुतेक वेळेस प्रदूषित असल्याचं आढळून आलंय. काही ठिकाणी पाण्याची पी एच व्हॅल्यू अर्थात त्यातील हायड्रोजनचं प्रमाण जास्त होतं, तर ऑक्सिजनचं प्रमाण मर्यादेपेक्षा कमी असल्याचं दिसून आलं. काही जलाशयांमध्ये फिकल कॉलिफॉर्म आणि ई कॉलिफॉर्म या घातक जीवाणूंचं प्रमाण वाढल्याचंही दिसून आलंय. हा जीवाणू चुकून पोटात गेल्यास तुमचं पोट बिघडलंच म्हणून समजा. मंडळानं एकशे पंधरा पाणथळ ठिकाणांहून पाण्याचे एक हजार दोनशे चौदा नमुने गोळा केले होते. एकशे पंधरापैकी एकशे सात ठिकाणांवर दर महिन्याला तपासणी केली जाते. या एकशे पंधरापैकी उत्तर गोव्यात चोपन्न तर दक्षिण गोव्यात एकसष्ट ठिकाणांचा समावेश आहे. यामध्ये नद्या, तलाव, विहिरी, झरे यांच्यासह वीस समुद्रकिनारे यांचा समावेश आहे. तर काही औद्योगिक वसाहतींमध्ये आठ ठिकाणी भूजल तपासणी केली जाते. ही तपासणी सहा महिन्यातून एकदा केली जाते. प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अहवालानुसार काही ठिकाणी साळ नदी, म्हापसा नदी, जुवारी, शापोरा, मांडवी, तेरेखोल, कोलवा खाडी, कुंभारजुवे कालवा या ठिकाणच्या पाण्याच्या नमुन्यात बहुतेक वेळेस फिकल कॉलिफॉर्म या जीवाणूचं प्रमाण जास्त असल्याचं आढळून आलंय. या जीवाणूंचं प्रमाण अति झाल्यास ते पाणी वापरणाऱ्यांना पोटाचे आजार होऊ शकतात. याशिवाय तेरेखोल, मिरामार, कळंगूट, मोरजी, मोबोर, गालजीबाग, कोलवा, बाणावली, बेताळभाटी, वार्का, अगोंद, पाळोळे, राजबाग, वेळसाव, वागातोर, हरमल, बागा, बोगमाळो या ठिकाणच्या समुद्रकिनाऱ्यांवरील पाण्यात मान्सूनच्या काळात फिकल कॉलिफॉर्म या जीवाणूचं प्रमाण मर्यादेपेक्षा जास्त असल्याचं आढळून आलंय. बेतोडा नाला, सांतिनेज खाडी आणि म्हापसा नदीतील पाण्यात ऑक्सिजनचं प्रमाण बहुतेक वेळेस कमी असल्याचंही आढळून आलंय. तर येथील बायोमेडिकल ऑक्सिजन डिमांड अर्थात बी ओ डी याचं प्रमाण वाढल्याचं दिसून आलंय. पाण्यातील पी एचचं प्रमाण कमी झाल्यावर पाण्यातील आम्ल गुणधर्म वाढून ते सजीवांच्या आरोग्यास धोकादायक ठरतं. अहवालानुसार खांडेपार तलाव, रायतळे, कांतुर्ली, पिळर्ण तलाव या ठिकाणच्या पाण्याच्या नमुन्यात काही वेळेस पी एचचं प्रमाण ढासळल्याचं आढळून आलंय. अहवालानुसार अस्नोडा नदी, वाळवंटी नदी, हरवळे धबधबा, अंजुणे तलाव, कोडली येथील खांडेपार नदी, रिवण येथील कुशावती नदी, तळपण नदी, साळावली आणि चापोली धरणातील पाण्यातील पी एच, एकूण कॅलिफॉर्म, बी ओ डी, ऑक्सिजनचं प्रमाण हे सर्व मर्यादेत आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळानं कुंकळी औद्योगिक वसाहत परिसरातील भूजल साठ्याचा दर्जा तपासला होता. यानुसार जानेवारी दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत प्रत्येक महिन्यात तेथील विहिरी आणि बोरवेलच्या पाण्याची तपासणी करण्यात आली होती. बहुतेक वेळेस या पाण्यातील प्रदूषित घटकांचं प्रमाण कमी होतं, मात्र या पाण्यात आयर्न आणि मॅंगनीज यांचं प्रमाण जास्त असल्याचं आढळून आलंय. तसंच इथं मानवी आरोग्यास घातक ठरू शकणाऱ्या ई कॉली या जीवाणूचं प्रमाण देखील जास्त होतं असं आढळून आलंय. मागील वर्षी पिळर्ण औद्योगिक वसाहतीमधील बर्जर कारखान्याला मोठी आग लागली होती. ही आग विझवल्यानंतर प्रदूषण नियंत्रण मंडळानं काही दिवसांनी येथील पाण्याची चाचणी केली होती. यानुसार या भागातील पाण्यातील पी एचचा स्तर ढासळल्याचं आढळून आलं. सर्व विहिरीत ई कॉलीचं प्रमाण वाढलं होतं, तर काही विहिरीतील पाणी प्रमाणापेक्षा जास्त गढूळ झालं होतं. गोवा प्रदूषण नियंत्रण मंडळाचा हा अहवाल खरोखरच चिंता वाढवणारा आहे. ही बातमी तुम्ही लाईक आणि शेअर करा. तसंच गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी गोवन वार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या.